ताई, तुमचं नाव सांगा.
पूजा छगन चव्हाण.
वय किती आहे?
20.
कशासाठी आला तिथे?
लग्न करायसाठी.
कोणासोबत करायचं?
आजी.
किती दिवसापासून ओळखता त्यांना?
एक महिना.
त्यांनी तुम्हाला काही ब्लॅकमेल वगैरे केलं का?
नाही, माझ्या मर्जीनं आले.
बरं, भीती वगैरे दाखवली?
नाही.
तुमच्या इच्छेने लग्न करताय?
हां.
आईवडिलांच्या घरून येताना तुम्ही काही सोनं, पैसे वगैरे आणले का?
नाही, काहीच नाही आणलं.
या मुलाने किंवा साक्षीदाराने लग्नासाठी धमकावलं का तुम्हाला?
कोणीच नाही.
काही पैशाचं आमिष वगैरे दाखवलं?
नाही.
ठीक आहे. पूर्णपणे शुद्धीवर आहात?
हां.
करायचं लग्न?
हां.
आम्हाला दिलेले डॉक्युमेंट सर्व खरे आहेत?
हां, खरे आहे.
बरं, त्यामध्ये काही त्रुटी आढळल्यास त्याला कार्यालय, ब्राह्मण काका, फोटोग्राफर किंवा अन्य कोणी त्याला जबाबदार राहणार नाही. सर्वस्वी तुम्ही जबाबदार राहणार.
हां, बरोबर.
बरोबर आहे? कागदपत्र क्लिअर आहे तुमचे?
हां.
करायचं लग्न?
हां.
ठीक आहे. दादा, नाव सांगा.
अजय राठोड.
वय किती आहे?
25.
कशासाठी आला तिथे?
लग्न करायचं.
कोणासोबत करायचं?
पूजा.
किती दिवसापासून ओळखता त्यांना?